नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आज 10 june. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. खूप जबरदस्त पाऊस काही भागामध्ये होणार आहे. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, मराठवाडा, दक्षिण मराठवाडा आणि आंध्र प्रदेशच्या आसपासच्या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस वाढणार आहे. संध्याकाळी, रात्री, मध्यरात्री महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये आता लगेच संध्याकाळी आणि रात्री जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मध्यरात्री पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये मध्यरात्रीपर्यंत, मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. आज मित्रांनो 10 june संध्याकाळचे 6 वाजत आहे. मध्यरात्री 12 वाजेपर्यंत 10 june 12 नंतर 11 june पहाटेपर्यंत कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच संध्याकाळी मित्रांनो लातूर, अहमदपूर, पारली, माजलगाव, बीडचा परिसर, बीडचा मुख्यत्वे करून जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस चालू असेल. तर हेच वातावरण रात्रीपर्यंत पूर्व उत्तर दिशेकडे सरकणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील नांदेड तसेच हिंगोली या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. काही काही भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. वाशिम, पुसद, उमरखेड तसेच इकडं दिग्रस, मंगरुळपीर, दारव्हा, यवतमाळ या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत या भागांमध्ये पाऊस वाढणार आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळेल. मध्यरात्रीपर्यंत नागपूर विभाग तसेच अमरावती विभागातील काही परिसरामध्ये पाऊस वाढेल. त्यामध्ये रात्रीपर्यंतच अमरावतीचा एकदम पूर्व परिसर, आर्वी, यवतमाळ ते नागपूर विभागातील वर्धा, कारंजा, वाशिम, इकडं अकोला आणि बुलढाण्याच्या काही परिसरामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नागपूर विभागामध्ये रात्रीपर्यंत जोरदार पाऊस बघायला मिळेल. आर्वी, आष्टी, कारंजा, कोंढाली या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता काही परिसरामध्ये आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे आज रात्री. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस रात्री मध्यरात्री देखील जोर कायम राहणार आहे. तसेच पुणे विभागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. पुणे विभाग म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम, काही भागामध्ये रिमझिम पाऊस बघायला मिळेल. उत्तर कोकणामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ढगाळ झाकाळलेलं वातावरण बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. हलका रिमझिम पाऊस. पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्री मध्यरात्रीनंतर नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत हा जो दक्षिण पट्टा आहे या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहील. त्यामध्ये पुणे विभागातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये, धाराशिवच्या आसपासच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस रात्री मध्यरात्रीनंतर देखील पहाटेपर्यंत बऱ्याच ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, लातूरमध्ये देखील मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच बीड आसपासच्या परिसरामध्ये, त्याचबरोबर परभणीच्या काही परिसरामध्ये मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची रात्री मध्यरात्रीनंतर देखील शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये मध्यरात्रीनंतर पावसाचा प्रभाव कमी होईल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. ही होती मित्रांनो आज रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.